सोलापुरातील वाहनधारकांसाठी एक बातमी आहे. तुम्ही जर वाहन चालक आहात आणि तुम्ही जर दंड भरलेला नसाल तर तुम्हाला अटक होऊ शकते. वाहतूक नियमांचं उल्लंघन करून दंड न भरलेल्या 700 वाहन चालकांना अटक वॉरंट बजावण्यात येणार आहे. राष्ट्रीय लोक अदालतीत 4010 वाहन चालकांनी स्वतःहून दंड भरला आहे. पण समन्स स्वीकारूनही अद्याप दंड न भरलेल्या वाहन चालकांना कायदेशीर कारवाईला सामोरं जावं लागणार आहे. सोलापूर जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आणि वाहतूक पोलिसांच्या संयुक्त मोहिमेतून लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलं होतं. यात 40,61,500 रुपयांचा दंड जमा झाला. तरीही 10,000हून अधिक वाहन चालकांनी लोक अदालतीकडे पाठ फिरवली. यातील 700 जणांवर आता कठोर कारवाई होणार आहे. वाहन चालकांनी तात्काळ दंड भरावा, अन्यथा त्यांना न्यायालयीन प्रक्रियेला सामोरे जावे लागेल असं पोलिसांनी सांगितलं आहे. नागरिकांनी जवळच्या वाहतूक कार्यालयात किंवा ट्राफिक पोलिसांकडे दंड भरून अटक टाळावी असं आवाहन करण्यात आलं आहे. सोलापूरकरांनो, सावध रहा, अन्यथा कायदेशीर कारवाई निश्चित आहे.